पाकिस्तान जिंदाबाद आयएसआय व महानगरी एक्सप्रेसमध्ये बॉम्ब ठेवला असून बॉम्बने महानगरी एक्सप्रेस उडवून देण्याची धमकी वजा इशाराचा संदेश महानगरी एक्सप्रेसच्या एका स्वच्छतागृहाच्या डब्यात लिहिलेला आढळून आल्याचा प्रकार भुसावळ रेल्वे स्थानकावर घडला आहे. लांब पल्ल्याच्या या रेल्वेमध्ये हा संदेश आढळून आल्याने प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. भुसावळ येथे रेल्वे पोलीस व भुसावळ पोलिसांनी संपूर्ण महानगरी एक्सप्रेसची डॉग स्क्वॉडच्या मदतीने तपासणी केली असता काहीच आढळून न आल्याने अखेर ही महानगरी एक्सप्रेस भुसावळवरून पुढील प्रवासासाठी रवाना करण्यात आली. मात्र घडलेल्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली होती. दोन दिवसांपूर्वी दिल्लीच्या लाल किल्ला परिसरात चारचाकी वाहनातून स्फोट झाल्याने देशभरातल्या सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर आल्या आहेत. त्यामुळे प्रमुख शहरात वाहनांसह नागरिकांची कसून तपासणी केली जात आहे. अशातच सकाळच्या सुमारास भुसावळच्या महानगरी एक्सप्रेसच्या एका डब्यातील शौचालयावर हा संदेश आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. यामुळे प्रवाशांनी तात्काळ एक्सप्रेस खाली करत धावपळ केली होती. हा मेसेज आढळून आल्याने भुसावळ रेल्वे पोलिसांसह जळगाव पोलिसांनी तात्काळ महानगरी एक्सप्रेसची कसून तपासणी केली. मात्र कुठलीही संशयास्पद वस्तू आढळून न आल्याने अखेर महानगरी एक्सप्रेसला रवाना करण्यात आले. मात्र या प्रकारामुळे सुरक्षा यंत्रणा चांगल्याच अलर्ट मोडवर आल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Jalgaon.